नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्यापीठाच्या वेबसाईटवर वेळापत्रक अपडेट होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आज काही वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलेले आहेत आणि बाकीचे वेळापत्रक हे बुधवारपर्यंत येणार आहेत, असं आजच्या झूम मीटिंगमध्ये कुलगुरू सरांनी सांगितलं होतं. तर आज कोणकोणते वेळापत्रक जाहीर झालेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघूयात आणि ह्या पूर्ण वेळापत्रकाच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. आणि बाकीचे जसे जसे वेळापत्रक येतील तसे तसे मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती कळवणार आहे. तर चला मग तुम्हाला सांगतो मी, इथे बी एचा वेळापत्रक जाहीर झालेला आहे. त्याच्यानंतर हे बी एच आहे हिंदी आणि उर्दू, एम ए मराठी असेल, एम ए हिंदी असेल, एम ए इंग्लिश असेल. एम ए इंग्लिशमध्ये दोन आहेत, सेमिस्टर पॅटर्न आणि ॲन्युअल पॅटर्न आहेत. तर या आज हे एवढे वेळापत्रक जाहीर झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये सर्वात प्रथम बी एचं तुम्हाला दाखवतो, बी ए जनरल आणि हे प्रोग्राम कोड आहेत त्याचे G zero one, G twenty one, G sixty four, G twenty nine. तर त्याच्या परीक्षा ह्या दहा ऑगस्ट रोजी पहिला पेपर आहे आणि शेवटचा पेपर हा तीस ऑगस्ट रोजी आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघा बी ए हिंदी आणि बी ए उर्दू याचे ते हे त्याचे प्रोग्राम कोड आहेत. एक्झाम टाइम, एक्झाम डेट आहे दहा ऑगस्ट पासून सुरुवात आहे. हा इथे टाइम दिलेला असतो, याला टाइम स्लॉट असतात, दोन प्रकारे टाइम स्लॉट असतात. आठ ते एक पी एम मध्ये तुम्हाला पेपर देता येतो किंवा तीन ते आठ मध्ये. आणि हा कोर्स कोड असतो, कोर्स नेम आहे आणि हा प्रोग्राम आहे. तर आठ ते एक मध्ये हे दोन पेपर आहेत. मग आता ज्या विद्यार्थ्यांचा पेपर असेल त्यांनी आठ ते एक या वेळेत लॉग इन करायचा आणि पेपर द्यायचा असतो. तर ह्या जो बी ए हिंदीचा दहा ऑगस्ट रोजी सुरुवात आहे पेपराची आणि तीस ऑगस्ट पर्यंत शेवटचा पेपर आहे. तसंच एम ए मराठीचा वेळापत्रक आलेले चौदा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट. एम ए हिंदीचं हे वेळापत्रक आहे चौदा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट. एम ए इंग्रजीचं हे वेळापत्रक आहे, एम ए इंग्रजीचं ॲन्युअल पॅटर्नचं हे वेळापत्रक आहे. तर मी या सर्व वेळापत्रकांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून बघून घ्या कधी तुमचा पेपर सुरू होतोय, कधी शेवट होतोय. लॉग इन टाइमचा जो स्लॉट आहे तो योग्यरित्या बघून घ्या. तुमचा कोर्स कोड पण नीट तपासून घ्या. परत असं व्हायला नको की तुमचं तुम्ही दुसऱ्याच पेपरच्या दिवशी पेपर द्याल. तर आता हळूहळू अपडेट होतील वेबसाईटला वेळापत्रक, येत्या बुधवारपर्यंत सर्व वेळापत्रक येणार आहे. तर जसे जसे वेळापत्रक येतील तसे तसे मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला कळवणार आहे.
तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना सांगा की वेळापत्रक आलेलं आहे या या कोर्सेसचं. बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसतं. तर धन्यवाद.